पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आयुष क्षेत्राचा आढावा घेण्यासाठी काल 7 लोककल्याण मार्ग इथं उच्चस्तरीय बैठक झाली. पारंपरिक ज्ञानाचं जतन करून देशाच्या आरोग्य परिसंस्थेसाठी योगदान देण्यासह सर्वांगीण कल्याण आणि आरोग्यसेवेतील आयुष क्षेत्राची महत्त्वाची भूमिका यावेळी अधोरेखित करण्यात आली. या आढावा बैठकीत पंतप्रधानांनी या क्षेत्राच्या महत्त्वाच्या योगदानावर भर दिला. प्रतिबंधात्मक आरोग्यसेवेला चालना देण्यामागील त्याची भूमिका, औषधी वनस्पतीच्या लागवडीद्वारे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणं आणि पारंपरिक औषधांमध्ये अग्रेसर म्हणून भारताचं जागतिक स्थान बळकट करणं याचा यात समावेश आहे. या क्षेत्राची जगभरातील वाढती स्वीकृती आणि शाश्वत विकास आणि रोजगार निर्मितीला चालना देण्याची क्षमता लक्षात घेता त्यांनी या क्षेत्राची लवचिकता आणि विकासावर प्रकाश टाकला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी नवी दिल्लीत सुंदर नर्सरी.